रुग्णालयात दाखल असलेल्या मुलीचा जबाब घेण्यासाठी शाहूपुरी पोलीस ठाण्यातील हवालदार चेतन घाडगे हा रुग्णालयात गेला होता. तिथं त्यानं अल्पवयीन मुलीशी अश्लील कृत्य केलं. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर चेतन घाडगेनं पलायन केलं. त्याच्या शोधासाठी आज पहाटेपर्यंत विविध पथकं सक्रिय झाली होती.
Kolhapur आतील नागाळ पार्क परिसरातील एका रुग्णालयात पंधरा वर्षीय मुलीला उपचारासाठी दाखल केलं होतं. त्या संदर्भात पोलिसात तक्रार झाल्यानं त्या अल्पवयीन मुलीचा जबाब घेण्यासाठी हवालदार चेतन घाटगे हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागात गेला होता. तिथं त्यानं जबाब घेण्याच्या बहाण्यानं त्या मुलीशी अश्लील कृत्य केलं. याबाबत संबंधित मुलीनं शाहूपुरी पोलिसात तक्रार दिल्यानं पोलीस ठाण्यात हवालदार घाटगे विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्यामुळे गुरुवारी घाटगेनं पोलीस ठाण्यातून पलायन केलं. दरम्यान पोलीस निरीक्षक संतोष डोके, सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील यांच्यासह गुन्हे शोध पथकातील कर्मचाऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध घेतला. दरम्यान त्याच्या मूळ गावी तसंच कर्नाटकात त्याच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना झाली आहेत.